नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज इलाय अवधूतकडे. अवधूत, तर तुझ्या गणेश शाळेबद्दल थोडक्यात माहिती देऊ शकतोस?
आमच्या गणेश शाळेबद्दल माहिती माझे काका म्हणजेच Vasant Sawant हे तुला देतील.
ही काय स्क्रिप्ट नाही, पण हे मराठी एकदम सुधारला म्हणून तसं बोललो हा. तर आता जे माहिती देतले त्यांच्याकडे जाऊया आणि त्याच्या गणेश शाळेबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. हं? तर नमस्कार काका, तर तुमच्या गणेश शाळेबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. आमची गणपती शाळा ही जवळजवळ आमच्या वाडवडिलांपासून चालू आहे. जवळजवळ साठ ते पासष्ट वर्ष झाली. आम्ही हा व्यवसाय म्हणून करत नाही, आम्ही हा आमची परंपरा आहे ती आम्ही कंटिन्यू ठेवली, का कायम ठेवलेली आहे. कारण आम्ही इथे कुठल्याही माणसाला गणपती गणेश जेव्हा घेऊन जातात त्यावेळी कुठल्याही माणसाला आम्ही इथे वाद घालत नाही. जो तो किंमत देईल त्याप्रमाणे आम्ही घेतो आणि त्याला ती मूर्ती देतो आम्ही. त्यामुळे आमचं इथे नाही म्हटलं तरी सगळीकडे ना दुसरीकडचे गणपती आपोआप आमच्याकडे येतात. कारण आम्ही कुठल्याही माणसाबरोबर वाद घाल म्हणजे वाद घालण्याचा प्रश्नच येत नाही. कारण आमच्या पहिल्यापासून वडिलांपासून आम्हाला आमची सवय आहे की गणपती हे एक देवत दैवत आहे, की सगळ्यांच्या घरी जावं व्यवस्थितपणे, कुठलाही वादविवाद न होता. पैशाचा काय, पैसा कोणी सगळे कमावून जातात, पण ही जी दैवत त्यांच्या घरी जाऊन त्यांची पूजा अर्चा होणे ह्याचं पुण्य पण प्रत्येकाला आमच्या प्रत्येक आमचे जे हे जे काम करतात गणपतीचं रंगकाम मातीकाम वगैरे आम्ही पण करतो, सगळेच करतात. आमचे हे भाऊ हे भाऊ आमचे भावांची मुलं आहेत, पुतणे सगळे आहेत, ते सगळे व्यवस्थितपणे काम करतात आणि सगळ्यांच्या
पुतणे पुतणे भाऊ सगळं आहे. सहकार्याने.
सहकार्याने हे काम व्यवस्थितपणे पार पडतं. कारण ती गणेशाचीच कृपा आहे. कारण त्याला आपापल्या घरी भक्तांच्या घरी जायचं असतं, भक्तांच्या घरी भक्तांची सेवाही घ्यायची असते आणि त्यांना चांगला आशीर्वाद देऊन त्यांचीही भरभराट करायची असते, त्यांचंही चांगलं व्हावं असं त्या गणेशाला पण वाटतं. अशा प्रकारे हे आमचं चाललेलं आहे गणेश शाळा. आमच्या गावात बऱ्याच शाळा आहे. आम्ही शक्यतो मातीच्याच मूर्ती बनवतो. कारण कसं आहे, कुठल्याही पुराणात बघा, ग्रंथामध्ये वाचन केलं तर गणेश ही मातीचीच पाहिजे असते आणि मातीचीच मूर्ती पूजली जावी असं सगळ्या म्हणजे पहिल्यापासून ग्रंथामध्ये किंवा पुराण काळापासून सांगितलेलं आहे की मातीचीच मूर्ती उजली जावी. कारण इतर हे जे प्लास्टरच्या मूर्त्या बनवतात त्या बघा नदीमध्ये किंवा इथे सगळ्यांच्या पायाखाली तुडवल्या जातात. त्यामुळे आम्ही शक्यतो मातीच्याच मूर्ती बनवतो, ज्या पाण्यामध्ये विसर्जन केल्यावर त्यांचं विरघळतात आणि कुठलाही त्यांचा अंश शिल्लक राहत नाही. म्हणून शक्यतो आम्ही मातीच्याच मूर्ती बनवतो, पहिल्यापासूनच आमची सवय आहे. तर अशा प्रकारे आमचे आता आमचे भाऊ, मोठे भाऊ हे Anaji Sawant हे बोलतील.
हां, मी काय म्हणतो, साधारण आमचं पन्नास साठ वर्षापासून वडिलांच्या हातातनं आमच्या दोन नंबर भावाकडे आम्ही मुंबईला गेलो. त्याच्यानंतर आमच्या आपले काही घरच्या अडचणी होत्या, काही म्हणजे पैसे अडक्याच्या, त्यासाठी आम्हाला मुंबईसाठी मुंबईकडे रवाना व्हायला लागलं. तिथे काहीतरी आम्ही उपद्व्याप केले. मुंबईमध्ये मी साधारण दहा एक वर्ष काम केलं. साधारण निरनिराळ्या प्रकारच्या मूर्ती कशा बनवल्या जातात, त्याच्यानंतर थोडा आमचा अनुभव अधिक तिकडचा अनुभव अधिक घेऊन इथे आता थोडाफार आम्ही चालवला आहे आणि चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू असतो.
हं? इथंच आहे बांदेकरांचा. हा बाबा आपलाच आहे शंकर पार्वती. हिलाच हिलाच सांगितलं शंकर पार्वती.
तर ते आधी एक तर काय झालं आहे आता, पूर्वी साध्या मूर्ती लहान असायच्या, आता मोठ्या पण बनवल्या जातात आणि प्लास्टरच्या वगैरे ज्या मूर्त्या बनवल्या जातात त्या आम्हाला पटत नाही.
पार्वतीची नात आहे. तो कसं यमुनेचा नातो, तसं ही पार्वतीची नात आहे. आपला बाप्पा बाबूया. हा बघ शंकर बाप्पा आणि पार्वती आणि पप्पा.
कारण आम्ही जास्त करून
हा
आध्यात्मिक साधनेविषयी आम्ही जरा जास्त इंटरेस्टिव्ह होतो.
डोळे काढणार, रात्री काढणार, हात लावू नको.
मग जास्त आम्हाला त्याच्याविषयी आपुलकी किंवा हे लागते, आम्हाला त्याच्याविषयी आप आवड लागते.
शंकर बाप्पा
त्यामुळे आम्ही त्या ह्याच्यामध्येच आम्ही जास्त काम करायचा प्रयत्न करतो. तर त्याच्यानंतर मधल्या भावाने, आमच्या दोन नंबर भावाने हे चालवलं. त्याच्याकडे काही मूर्त्या भरपूर होत्या, काही थोड्याशा गेल्या, त्याच्यातल्या काही कमी झाल्या, पण आमच्याकडे अजून त्या मानाने खूप आम्हाला होण्यासारखं जे होतं ना तेवढं आम्हाला मिळालं आणि आहेत आमच्याकडे तशा मूर्ती.
धावू नको, धावू नको दिला नाही पकडले का?
आणि ते आम्ही त्या पद्धतीने घरच्या कुटुंबाच्या परिवाराच्या सहकार्यासहित आम्ही हे आपलं चालू ठेवलेलं आहे. सगळी म मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या सहकार्याने हे काम आमचं होऊन जाते पद्धतशीर.
आपला भाऊ, आपला बाप्पा आहे आणि तुला आपण घेऊन झालो.
अधिक आणखी आमचे कामगार वगैरे आहेत, पण कामगार कमी प्रमाणात आहेत आमच्याकडे.
हात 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 लावायचा नाही.
पण हे आपलं आमच्या घरच्या कुटुंबाच्या सगळ्या सहकार्याने आमचं काम पद्धतशीर होऊन जातं असं मला सांग.
आपले काका आहे ते, आपलं घर आहे.
त्याच्याविषयी त्यां त्यांनासुद्धा आम्ही हे मानतो, त्यांचे आभार मानतो व त्या त्यांना बी आम्ही आशीर्वाद देतो की आम्ही त्यांना आणखी पुढे पण असं चालू ठेवावं आणि चांगल्या पद्धतीचे काम करून लोकांना स हे करावं, खुश करावं असं आमची तरी इच्छा आहे.
आपला आमचं नातू गणपती बाबा हात नको. बरं अरे वा शंकर पार्वती हे मग नातीन नाही, शंकर पार्वती गणपती पाहिजे. हिला बरोबर सांगता शंकर पार्वती गणपती.
तर आता बघू कसं काय होतं ते.
हा आपला भाऊ
धन्यवाद काका, एवढी सुंदर आणि अ, कशा प्रकारे लोकांनी गणपती प्लास्टर ऑफ पॅरिसचे न वापरता मातीचे वापरावे याबद्दल सुंदर माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. तर अ, अशा प्रकारे आपल्याला अ, यांच्या गणेश शाळेबद्दल माहिती मिळालेली आहे. तर आता आपण यांचे गणपती बघूया, कशा कशा प्रकारचे वेगवेगळे गणपती यांच्याकडे आहेत. तर अ, इथूनच सुरुवात करूया गणपती पाहायला.
व
तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे खूप अशा सुंदर सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत, है ना ताई?
हो हो सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत.
तर अंदाजे किती गणपती आहेत?
आमच्याकडे अंदाजे सत्तर पंच्याहत्तर मूर्त्या असतात.
म्हणजे सत्तर पंच्याहत्तर म्हणजे ह्या मूर्त्या आणि पुन्हा परत त्या रूममध्ये मूर्त्या असतील.
हां,
आणि सर्वात मोठी मूर्ती तुमच्या शाळेत कुठे आहे?
ती बाहेर आहे.
सर्वात मोठी मूर्ती ती आता तुम्हाला बाहेर आहे, ती दाखव.
अरे चप्पल नाही. हा आमच्या शाळेतील सर्वात मोठा गणपती. हा हा पूर्ण हाती बनवलेला आहे. हा पहिल्यापासूनच पूर्वापासूनच हाती बनवतात आणि हा आमच्या शाळेचा राजा आहे. हॅलो.
म्हणजे ह्या शाळेतील सर्वात मोठा गणपती आणि मातीचा गणपती आहे पूर्णपणे. तर इथे पाहू शकता कशा प्रकारे रंगवण्याचं काम चालू आहे. आता दोन दिवसावर गणपती आहेत.
काय गणपती गणपती काय हरताळ का?
नमस्कार काका, तर गणपती जे मातीचे बनवतात त्याबद्दल काही कथा किंवा दंतकथा आहे?
हो, आहेच. कसं आहे, ज्यावेळी वेदव्यासानी महाभारत ग्रंथ किंवा आपण भागवत महापुराण जे लिहायला लिहायला घेतलं, त्यावेळी त्यांच्या मुखातून जे शब्द निघत होते ते एवढे जलद होते की ते कोणालाच लिहिता येत नव्हते. शेवटी त्यांनी विचार केला, असा बुद्धिमान जो व्यक्ती कोण असेल, तर त्यांना आठवलं की श्री गणेश आहे. म्हणून त्यांनी श्री गणेशाला ते भागवत महापुराण लिहिण्यासाठी पाचारण केलं आणि त्यांना ते लिहायला सांगितलं महापुराण. त्यावेळी कित्येक दिवस ते महापुराण लिहायचं काम चालू होतं. त्यावेळी त्या गणेशाच्या शरीराचं तापमान सारखं वाढत होतं, कारण कित्येक दिवस बसून राहिल्यामुळे तापमान वाढत होतं, त्यामुळे त्याला गरम गरमी होत होती. तर त्यावेळी त्या व्यासाने काय केलं, त्याच्या अंगावर संपूर्ण मातीचा लेप केला. मातीचा लेप केला थंड त्याच्या शरीरावर थंडपण येण्यासाठी मातीचा लेप केला. त्यामुळे त्या शरीर त्याचं थोडं थंड झालं आणि तो ते जे व्यास जे सांगत होते शब्द, जे भागवत महापुराणातले, ते कंटिन्यू लिहिण्यासाठी त्याला तयार केलं. त्याप्रमाणे नंतर मातीची मूर्ती का बनवण्याचं कारण, त्याचं कारण हे आहे की ती जी माती गणपतीच्या अंगावर लेप केलेला असतो ती माती त्याच्या अंगातून नंतर निघत नव्हती. म्हणून त्यांनी काय केलं, त्या गणेशाला घेतला, नदीमध्ये नेऊन त्याचं विसर्जन केलं. विसर्जन के- केल्यामुळे ती माती अंगावरची निघून गेली आणि गणेश जसं होते तसे पूर्ण झाले. म्हणून गणपतीची मूर्ती बनवण्याचं कारण ते आहे, कारण ती माती म- नदीमध्ये किंवा कुठल्याही तलावामध्ये ती माती विसर्जनच झाली पाहिजे, तिचं शिल्लक राहताना अस्तित्व. प्लास्टरच्या मूर्तीमध्ये ते होतं की ते कंटिन्यू प्लास्टरच्या मूर्ती विरघळत नसल्यामुळे पाण्यामध्ये ते कित्येक दिवस तसेच राहतात, ते लोक येऊन त्याच्यावर तुडवले जातात, पायाखाली जातात. त्यामुळे ते आपण ज्या भक्तिभावाने गणपतीची पूजा अर्चा भजन पूजन करतो त्याचं जे महत्त्व असतं ते त्यामुळे कमी होतं, खूप कमी होतं. कारण ते कधीच विसर्जन म्हणजे ते जे प्लास्टर आहे ते पाण्यामध्ये विरघळतच नाही, त्यामुळे ते कोणाच्याही पायाखाली येऊन आपल्याला ते खूप खूप वाईट वाटतं ते बघून आधी. तर अशा प्रकारची ही गणपतीची मूर्ती पाण्या मातेची बनवण्याचं कारण हे आहे. धन्यवाद.
तर मग जशा जशा प्रकारे आपण मगाशी ऐकलं की गणपतीची मूर्ती मातीची का असावी, त्याबद्दल एक अ, अजून एक महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. तर धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा एका पुन्हा एकदा भेटू अशा नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.